नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुलींसाठी सर्वात मोठा निर्णय, या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी 100% शुल्क माफ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुलींसाठी सर्वात मोठा निर्णय कोणता घेण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुलींसाठी सर्वात मोठा निर्णय, या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी 100% शुल्क माफ. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. राज्य सरकारकडून EWS, SEBC आणि OBC विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या मुलींचे 100% शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. बघा, राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. राज्य सरकारने नुकतंच मुलींच्या मोफत शिक्षणाची घोषणा केली होती आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींची संख्या वाढावी या उद्देशाने राज्य सरकारने याबाबतचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला होता. यानंतर राज्य सरकारने आजच्या या मंत्रिमंडळ बैठकीत आणखीन एक मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय व्यावसायिक अभ्यासक्रमाचं शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी या ठिकाणी घेण्यात आला आहे. बघा, व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे SEBC तसेच इतर मागास प्रवर्गातील म्हणजे OBC मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये 50% ऐवजी आता 100% शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती मंजूर करण्यात आली आहे. राज्य सरकारचा हा निर्णय म्हणजे EWS, SEBC आणि OBC विद्यार्थिनीच्या कुटुंबियांना मिळालेला एक मोठा दिलासा आहे. बघा, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सभापती निवडीबाबतही चर्चा झाली. दरम्यान राज्य मंत्रिमंडळ बैठकीत सभापती निवडीबाबतही चर्चा झाल्याची शक्यता आहे. विधान परिषदेचं सभापती पद हे सध्या रिक्त आहे. उपसभापती नीलम गोऱ्हे या सध्या कार्यवाहू सभापती आहेत. आता सभापतीच्या निवडीबाबतही लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. सभापती निवडीबाबत बघा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करावी लागते आणि त्यानंतर निर्णय घ्यावा लागतो. सभापती पदाच्या उमेदवारीवर भाजप ठाम आहे. भाजपकडून प्रवीण दरेकर, राम शिंदे आणि निरंजन डावखरे यांच्या नावाची चर्चा आहे अशी भाजपच्या वरिष्ठ मंत्र्यांची माहिती आहे. बघा, एकूणच या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे महत्त्वपूर्ण असे निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
एकूणच या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी EWS, SEBC आणि OBC विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या या मुलींचे 100% शुल्क या ठिकाणी माफ करण्याचा जो निर्णय आहे तो राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.